नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा.
हमारी मांगे वरना कुर्सी, हमारी मांगे वरना कुर्सी. बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅंथरचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. लक्ष्मण दादा आगे बढ़ो, ओतकर दादा आगे बढ़ो, भारतीय दलित पॅंथरचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
हमारी मांगे वरना कुर्सी, हमारी मांगे वरना कुर्सी.
पूरी करो, खाली करो. पूरी करो, खाली करो.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आंदोलन केलं आहे, कशा संदर्भात आहे?
औरंगाबाद शहराला तीन दिवसाआड पाणी देण्यात यावं. चाळीस वर्षापूर्वी जुनी पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन यामुळे दुर्गंधी पसरली असून अनेक रोग गॅस्ट्रोसारखे होत आहेत. रमाई योजना जी आहे ती दोन लाख पन्नास हजाराऐवजी पाच लाख करण्यात यावा. मिटमिट असेल, राजनगर असेल, या वसाहतीमध्ये सिमेंट रस्ते करण्यात यावे. रमाई घरकुल योजना जी आहे ही रमाई नगर गट नंबर दोनशे सोळा दोनशे सतरामध्ये घरकुल योजना राबवण्यात यावी. अशा विविध प्रकारच्या मागण्या घेऊन भारतीय दलित पॅंथरचे निदर्शनं करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांना आताच निवेदन दिलं, त्यांना आश्वासन दिलं की उद्यापासून आंबेडकर नगर असेल, बायजीपुरा असेल, नारेगाव या भागातल्या अंतर्गत चाळीस वर्षापूर्वीच्या ज्या काही लाईन टाकलेल्या आहेत त्या उद्यापासून नवीन लाईन टाकण्याचं काम सुरू करण्यात येईल, असं आश्वासन रणजित पाटील अतिरिक्त आयुक्त यांना दिलेलं आहे.